नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन म्हणतो सायलीला की सायली, अगं तुला माहीत आहे का, पूर्णाची आम्हाला बोलायची हा की तुम्ही अभ्यास करा, मग मी तुम्हाला चॉकलेट देईल. मग मंडळी, आता असं बोलल्यानंतर सायलीला लगेच आता तिच्या भूतकाळामधलं आठवायला लागतं आणि मंडळी, तिच्या कानात आता आवाज येत राहतात, मी अभ्यास केलाय, मला चॉकलेट दे, मी अभ्यास केलाय, मला चॉकलेट दे. मग मंडळी, आता सायलीला आता त्रास व्हायला लागतो. मग आता अर्जुन म्हणतो, सायली, अगं तुला काहीतरी आठवतंय का? तुला त्रास होतोय का कसला? पण मंडळी, आता सायली काय बोलतच नसते आणि मग तिला त्रास लय होत असतो. मग मंडळी, आता सायलीला आता ते पण आठवत असतं की लहानपणी अर्जुन आणि ती सायली कसे खेळायचे. आणि मग मंडळी, आता अर्जुन आता सायलीच्या पाठीवर आता हात लावतो आणि तो म्हणतो, सायली, काय झालं? तेवढ्यातच मंडळी, सायली आता शुद्धीवर येते आणि मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, सायली, अगं तू मला ते सांग ना, तू अभ्यास केल्यावर तुला कोणता म्हणजे बक्षीस भेटायचं सायली? या मधुभाऊंकडून किंवा तुझ्या आईबाबांकडून? आठवतंय का तुला? अगं तू तेव्हा जास्तच जरा लहान होतीस. अगं सायली, तुला माहीत आहे का, आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हा मग मी आणि तन्वी ना लय चित्र काढायचो. अगं आम्हाला आहे ना चित्र काढायला आहे ना आम्हाला डॅड शिकवायचे. मग मंडळी, आता परत आता सायलीला भूतकाळामधलं आठवत असतं आणि मग मंडळी, आता ती जोरात आता वरडते, आई! आणि मग आता ती बेशुद्ध होते आणि मग आता ती बेंचवरच बसते म्हणजे बेशुद्ध होऊन. तर मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, सायली, सायली, तुला काय झालं? सायली, तुला काय झालं सायली? मग मंडळी, आता तिकडे माणसं असतात. मग आता अर्जुन म्हणतो, हे कोणाकडे पाणी आहे का? पाणी आहे का कोणाकडे? मग मंडळी, आता एक मुलगा अर्जुनला आता पाणी आणून देतो. तर मग मंडळी, आता अर्जुन आता लगेच सायलीच्या तोंडावर ते पाणी मारतो. मग मंडळी, आता सायलीला आता जाग लगेच येतो. मग मंडळी, आता हे बघून अर्जुन जरासा आता खुश झाला आहे आणि मग आता तो म्हणतो, सायली, सायली, तुला काय झालं? हे घे सायली, पाणी पी. मग मंडळी, आता सायली आता पाणी पिते आणि मग मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, कल्पनाताई किचनमध्ये काम करत आहे आणि मग तेवढ्यात आता प्रतिमा आत्या किचनमध्ये कल्पनाताईशी बोलायला जाते. मग आता मंडळी, प्रतापराव आणि अस्मिता तिथूनच सगळं बघत असतात. मग मंडळी, बघा आता प्रतिमा आत्या कल्पनाताईकडे येऊन म्हणते, कल्पना, अगं मी काय तुझी मदत करू का? मग मंडळी, आता कल्पनाताई म्हणते, नको नको, अगं सगळी तयारी झाली आहे आणि काय ना किचनमध्ये मला यायला काही वेळच भेटत नाही. आज जर संधी भेटली तर मग स्वयंपाक करूनच घेते. तर मग मंडळी, आता प्रतिमा आत्या म्हणते, नाही काय ना सगळं काम म्हणजे ही सायलीच करते ना आणि ती खूप काम करते, अगदी तुझ्यासारखीच.
आणि मग मंडळी बघा, आता ही अस्मिता जर आता जास्तच वाकून वाकून बघत असते तर मग आता प्रतापराव म्हणतात, अगं ए अस्मिता, पडशील ना, काय करतेस? मग मंडळी आता ही अस्मिता म्हणते, डॅड ऐकू येत नाहीये ना. डॅड मी एक काम करते, मी खालीच जाते. तेवढ्यात आता मंडळी प्रतापराव आता या अस्मिताला थांबवतात आणि मग आता प्रतापराव म्हणतात, अय तू इकडेच थांब गपचूप, त्यांना काय बोलायचं बोलू दे. तर मग मंडळी आता इकडे प्रतिमा आत्या या कल्पना ताईला म्हणते, सायली जेव्हा पहिल्यांदा मला या घरात घेऊन आली ना कल्पना, तेव्हा ती माझ्याशी खूप गप्पा मारायची. अगं ती कोणाबद्दल बोलायची माहितीये? मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते, कोणाबद्दल? मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, तुझ्याबद्दल. अगं कल्पना तुझं कौतुक करून आहे ना ती थकतच नव्हती. ती मला म्हणायची, माझी सासू आहे ना माझ्यासाठी म्हणजे ती यशोदा आहे. तिने मला जन्म दिला नाही, पण तिने जिने मला जन्म दिला त्या आईपेक्षाही ही आई मला खूप प्रेम करते. मग मंडळी कल्पना ताईला आता हे ऐकून लगेच आता भूतकाळामधलं आठवत असतं की सायली कल्पना ताईला तिची म्हणजे ती तिची यशोदाच मानायची. मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, मी या घरात आल्यापासून ती माझ्या पाठीशी उभी आहे, मला तिने कधीही एकटं नाही वाटून दिलं. असंच म्हणायची ग ती सायली. नाही पण मला तर वाटते सायली ना माझ्याशी खोटंच बोलत होती. हा, कारण तुझं जर आत्ताचं वागणं जर बघितलं ना तर ते खरंच ते यशोदा मातासारखं वाटतच नाहीये. आई आपल्या मुलाच्या सगळ्या चुका पोटात घालते आणि त्याच्यावर राग नाही धरत, पण तू बघ, तू सायलीवर इतका राग धरलायस ना. मग मंडळी असं बोलून प्रतिमा आत्या थोडा वेळ गप्प बसते आणि मग आता ती म्हणते, खरं तर यशोदेला आहे ना देवापेक्षा जास्त भाग्यवान मानलं जातं. रक्ताचं नातं तर कोणीही जपेल ग, जे मनाचं नातं जपतील तीच खरी आहे. अशी यशोदा मला परत या घरात दिसेल का ग? नाही, तू मला उत्तर नको देऊस, एकदा स्वतःशी बोल, स्वतःला थोडे प्रश्न विचार, स्वतःला उत्तर दे, मग कदाचित तुझ्या लक्षात येईल ज्या मुलीला तू एवढी माया लावलीस तिला परत तूच दूर केलंस. मग मंडळी आता असं बोलून प्रतिमा आत्या तिथून निघून गेलेली आहे. मग मंडळी कल्पना ताईला आता लय रडायला येत असतं, पण मंडळी ते त्यांचं रडवणं थांबवतात. आणि मग मंडळी आता त्यांना आठवत असतं की सायली तिला किती माया लावायची आणि ती सायलीला किती माया लावायची. असं मंडळी कल्पना ताईंना भूतकाळामधलं आठवत असतं. पण मंडळी त्यांचं रडणं थांबत असतं आणि मग परत भूतकाळामधलं आठवून त्यांना परत सारखं सारखं रडायला येत असतं. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, अर्जुन सायलीला म्हणतो, सायली अगं तुला अचानक काय झालेलं? तर मग मंडळी आता सायली म्हणते, अहो मला अचानक असं गरगरल्यासारखं झालं. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, अगं आपण एवढे मस्त गप्पा वगैरे मारत होतो तर मग तुला अचानक काय झालं? तर मग मंडळी आता सायली म्हणते, मला पण काहीच कळलं नाही हो.
पण जेव्हा तुम्ही बोलत होतात ना तेव्हा मला वेगळेच कुठले तरी आवाज येत होते आणि मला भास व्हायला लागले वेगळे वेगळे काहीतरी. एका लहान मुलीचा आवाज येत होता, ती तिच्या आईला हाक मारत होती आणि तिच्याशी काहीतरी बोलत होती. मग मंडळी, आता हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, कुठली लहान मुली? तर मग मंडळी, आता सायली म्हणते, ते काही मला माहीत नाही हो, पण हा हे असे भास आहेत ना ते मला असं पहिल्यांदा नाही झालंय. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, मग? मग मंडळी, आता सायली म्हणते, नेहमी मला असेच भास होतात, पण मला कळतच नाही असे भास मला का होतात. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, बरं बरं ठीक आहे, तू रिलॅक्स हो, आपण आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे जाऊया. तर मग मंडळी, आता सायली म्हणते, नको, मला भास झालाय आणि त्याचा त्रास झाला एवढंच, बाकी मला काहीच झालेलं नाहीये. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे बरं, आपण आता घरी जाऊया आणि तू जरा तिकडे जाऊन आराम कर आणि तुला असे परत काय भास वगैरे झाले ना तर मग आपण डॉक्टरांशी बोलू. नाही कारण अश्विन संगती तर असे काही पॉईंट डिस्कस करायला काहीच नाहीये. मी एक काम करतो, मी डॉक्टर देशपांडेला फोन करतो. मग मंडळी, आता सायली म्हणते, चला. आणि मग मंडळी, आता सायली आता जाते, पण मंडळी, आता अर्जुन आता तिकडेच विचारात म्हणजे आता तो विचार करत आहे. मग मंडळी, आता सायली म्हणते, अहो कसला विचार करत आहात तुम्ही, मी बरी आहे, चला आता. मग मंडळी, अर्जुन आणि सायली एकसाथ चालत आहे आणि मग मंडळी, आता सायली अर्जुनला म्हणते, अहो आपण जाताना आहे ना, हा ती सरस्वती शाळा आहे ना, त्याच्या बाजूला ते मेडिकल आहे ना, तिकडे जाऊया, तिथून मला प्रतिमा आत्याची औषधं घ्यायची आहेत. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, का? अगं कारण आपल्या घरात सगळे औषधं जे डॅडच्या फॅक्टरीमधूनच येतात ना, म्हणजे डॅडच्या कंपनीमधूनच येतात ना. मग मंडळी, आता सायली म्हणते, रविराज काका म्हणाले की ते त्या दुकानातून घेतात, मग आपण तिथूनच घेऊया. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, हा त्यांना चांगलंच माहित आहे की जर ते डॅडला म्हणाले की तुम्ही मला औषध द्या आणि मी त्यांचे पैसे देतो, मग सायली माझे डॅड आहेत ना यांचा जीवच घेतील. मग मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, कल्पनाताई आता लय विचार करत आहे. त्यांना खूप काय काय भूतकाळामधलं आठवत असतं की ते सायलीची किती माया करायचे पहिलं. आणि मंडळी, जेव्हा ते भूतकाळामधलं आठवत असतात तेव्हा मंडळी ते अचानक हसायला लागतात, त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येते. आणि मग मंडळी बघा, तेवढ्यात तिथे प्रतापराव आलेले आहे. आणि मग मंडळी, आता ते मनातल्या मनात म्हणतात, मी सायलीची बाजू नाही घेतली त्याचा कल्पनाला खूप त्रास होतोय. आणि मग मंडळी, आता प्रतापराव म्हणतात, कल्पना तुला कसला त्रास वगैरे होतोय का? मग मंडळी, आता कल्पनाताई म्हणते, हो मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. तर मग आता प्रतापराव म्हणतात, कसला? माझ्या वागण्याचा? आता मी काय केले कल्पना? मग मंडळी, आता कल्पनाताई आता म्हणते, तुम्ही पूर्वीसारखे नव्हता तो, तुम्ही आता कोणाला तरी किती दुखवताय ना हे तुम्हाला लक्षातच येत नाहीये. मग मंडळी, आता हे प्रतापराव म्हणतात, गमी कोणाला दुखवले आता? मग मंडळी, आता हे प्रतापराव म्हणतात, अच्छा म्हणजे मी तुला पूर्वीसारखा वेळ देत नाही म्हणून चिडलेस तू? अगं काय करू, फॅक्टरीचे कामं एवढे वाढलेत. मग मंडळी कल्पनाताई आता प्रतापरावला म्हणतात, हे असे तक्रार करायला आपलं काही नवीन लग्न झालं नाहीये. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अगं मग तुझी नेमकी तक्रार काय आहे? अच्छा, मी तुझ्यावर पूर्वीसारखं प्रेम करत नाही त्याच्यामुळे चिडलेस का? नाही नाही, असं वाटू शकतं आणि लग्नाला कितीही वर्ष झाली तरीही बायकोला असंच वाटत असतं. मंडळी आता कल्पनाताई तिकडे तोंड करतात. मग आता प्रतापराव म्हणतात, अरे हे पण नाही, मग नेमकं प्रॉब्लेम काय असेल? असा मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात. मग मंडळी आता हे म्हणतात, मी तुझ्यासाठी पूर्वीसारखे फुलं आणले नाही म्हणून चिडलेस का तू? तर मग मंडळी आता हे कल्पनाताई परत त्यांच्याकडे बघतात आणि मग ते म्हणतात, माझ्या मनात काय चाललंय ना हे तुम्हाला अगदी बरोबर कळतंय. नाही तुम्ही उगाचच आहे ना वेळ पागडून आता पेडगावला जाताय. मग मंडळी असं बोलून आता कल्पनाताई तिथून निघून गेलेले आहे. मग आता हे प्रतापराव म्हणतात, असं ते आता एकट्यामध्येच बोलतात, ते म्हणतात, कल्पना तुझ्या मनामध्ये काय चाललंय ना ते मला अगदी बरोबर कळतंय. मी सायलीवर चिडलोय त्याचा तुला राग येतोय. चांगलं आहे, हा तुझा चांगुलपणा आहे ना तोच तुला सायलीकडे घेऊन जाईल. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सुमनताई आता रविराज यांच्याकडे येते आणि मग आता सुमनताई म्हणते, भाऊजी तुम्ही मुंबईला निघाला आहात ना, मग तुम्ही परत कधी येणार? मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, मी मुंबईला जाणार होतो पण आता माझी मीटिंग आहे ना कॅन्सल झाली, त्यामुळे आता मी ना सुभेदार यांच्याकडे जाऊन येतो. मग मंडळी आता सुमनताई म्हणते का नाही काय ना तुम्ही मग मला आहे ना मग तुम्ही मला आहे ना त्या मार्केटमध्ये सोडा, कारण की मला आहे ना त्या आठवड्याभराची ना भाजी घ्यायची आहे. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, अगं तू का चाललीस का मार्केटमध्ये, अगं ती चैताली नाही का? मग मंडळी आता सुमनताई म्हणते, अहो ती गणपतीसाठी ना ती कोकणात गेली आहे, ती आनंदी चतुर नंतरच आता येणार. हे सगळे कामं वहिनीच करतात पण आता ते नाही ना, त्यामुळे मलाच बघायला हवं हे सगळं. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, नाही आता तिला ना तिचा माहेर एकदम मन भरूस तर बघू दे, चल मी जाता जाता सोडतो तुला. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता ही प्रिया एकदम स्टाईल मध्ये आता बसलेली असते. आणि मग मंडळी तेवढंच आता तिकडे अश्विन येतो आणि मग मंडळी आता ती सरळ बसते. मग आता ती म्हणते, अश्विन तू आलास? आणि मग मंडळी तिकडे जी आता लेडीज पोलीस असते तिला आता अश्विन म्हणतो, तुम्ही जरासं 2 मिनिटं बाहेर उभा राहतात का? मग मंडळी आता ही प्रिया म्हणते, अश्विन तू आलास, अरे बस ना. अरे अश्विन तुला माहिती आहे का मला चांगलीच भूक लागली. अरे नाही तू ते बोलला ना की मी घरचं जेवण आणणार आहे, त्या विचारातच मला मग भूक लागली. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, अच्छा चल, तुला भूक लागते म्हणजे तुझ्या तब्येतीमध्ये काहीतरी असर पडतोय, चल मग आता जेवण करूया. तर मग मंडळी आता ही प्रिया आता लगेच नाटकं करायला लागते आणि मग आता ती म्हणते तब्येत सुधारते की नाही हे मलाच नाही कळते, कारण आज सकाळी सकाळी ना अचानक चक्कर येत होती रे. मग मंडळी आता अश्विन म्हणतो हरकत नाही, पूर्ण बरं व्हायला थोडासा वेळ लागेल. मग मंडळी बघा आता अश्विन पिशवीतून आता ती ताट वगैरे काढत असतो. तर मग आता ही प्रिया लगेच विचारते जेवण कोणी बनवले, विमलने का सायलीने? तर मग मंडळी आता अश्विन लगेच आता या प्रियाकडे बघत राहतो आणि मग मंडळी ते पॅकिंग वगैरे तो बॉक्स ते त्या प्रियासमोर काढतो. आणि मग मंडळी आता हे बघून आता ही प्रिया म्हणते अश्विन तू घरचं जेवण आणणार होतास ना, तर मग हे हॉटेलमधलं? मग मंडळी आता अश्विन म्हणतो मी हे जेवण बाहेरूनच आणलंय, तिथून अगं तिथून आपल्यासाठी आता डब्बा येणार नाही आणि येणार सुद्धा नाही, कारण सायलीने तुझ्यासाठी जेवण द्यायला ना साफ मना केले. मग मंडळी आता ही प्रिया म्हणते काय? आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, तसेच अर्जुन आणि सायली येतात. तेव्हा मग आता ही अस्मिता म्हणते विमल अगं तुला घरातले कामं करायचे का भटकायला जायचंय? मग मंडळी आता ही विमल म्हणते अहो अस्मिता ताई असं काय करताय, मी आता जेवणच बनवते ना, आम्ही कुठे बाहेर भटकायला जाते. मग मंडळी आता ही अस्मिता म्हणते आता तू काय मला उलट उत्तर देणार आहेस का? मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते अस्मिता अस्मिता शांत हो. मग मंडळी आता ही अस्मिता म्हणते तुला सांगून काय उपयोग नाहीये प्रतिमा आत्या, तू सायलीचीच बाजू घेणार आहेस ना, तिला मम्माने बाहेर जायची परमिशन काय दिली तर मग तिने पूर्ण दिवसच बाहेर काढला, आता मला सगळी म्हणजे घरातली कामं करायला लागेल ना. मग मंडळी तेवढे आता तिकडे कल्पनाताई आली आहे आणि मग आता कल्पनाताई म्हणते हो का, अशी तू काय तयारी केलीस का अस्मिता? मग मंडळी आता अस्मिता जराशी आता गडबडते आणि मग आता ती म्हणते करणारच होते मी, मी ते विमलला सांगितलंय की ते शोरूम मध्ये ते भांडे आहेत ना ते घासून ठेवायला. मग मंडळी आता ही सायली म्हणते मी घासून ठेवते अस्मिताताई. मग मंडळी आता विमलताई म्हणते सायलीताई थांबा मी जाऊन काढते. मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते थांबा, कोणालाही कुठे जायची गरज नाहीये. आणि काय काय अस्मिता आपण काय गणपतीला काय अरे तांबे पितळाची भांडे ते वापरतो का ग? मग मंडळी लगेच आता अस्मिता आता गडबडून म्हणते अच्छा नाही वापरत का? मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते नाही ना, मग आपण जी भांडी वापरतो ना चांदीची भांडी तिने कालच घासून वगैरे ठेवलेली आहे. आता मंडळी आता अर्जुन प्रतापराव आणि अस्मिता आणि प्रतिमा आत्याचं आता रिएक्शन जरा चांगलं असतं, आता ते हसतात. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, ही प्रिया आता नाटकं करून अश्विनला म्हणत असती, कशी माझी ती मैत्रीण आहे, मी तिची सख्खी सख्खी जाऊ आहे ती, तरी ती अशी कशी वागतेय? अश्विन, अश्विन, अरे मग आई काय म्हणाली? हा ती वरडली असेल ना तिला? मग मंडळी आता अश्विन म्हणतो, मम्मा, अरे अगं ती तर काहीच बोलली नाही, ती तर गप्पच होती. आणि डॅड तर म्हणाले हा की तुला या घरातून कुठलीही मदत मिळणार नाही. तन्वी, अगं खरंच सॉरी, अगं मला ना आता लाज वाटायला लागली की मी त्या घरात जन्माला आलो. मग मंडळी आता ही प्रिया लगेच नाटकं करून म्हणते, अरे अश्विन, अश्विन, अरे असं नको म्हणूस, माझं चुकलं म्हणूनच ते असे वागतायत. अरे पण अश्विन, आपल्या घरातली माणसं आहे ना मनापासून खूप चांगली आहेत. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, तू त्यांची चुकी काय माफ करतेस का ग तन्वी? कमाल आहे का खरंच तुझी. जाऊ दे आता, तर मला याचा ना विचारच करायचा नाहीये. तन्वी तू जेवून घे, हे सगळं ना हे सगळं गार होत आहे. मग मंडळी आता ही प्रिया म्हणते, नको अश्विन, माझी ना खरंच जेवायची इच्छा नाहीये. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, अगं तन्वी, अगं जेवून घे, चल मीच तुला भरवतो. तर मग मंडळी आता ही प्रिया अश्विनचा हातचा एक घास खाते आणि मग मंडळी आता ती मनातल्या मनातच म्हणते, ती बिनडोक फॅमिली माझ्या विरोधात ती जातच राहिले जातच राहिले, आता मी काय करू? आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, अस्मिता आता म्हणते, अच्छा म्हणजे तू सायलीला परमिशन दिली होती की तिने सगळे कामं केले आणि मी तिला तरी सुद्धा बोलले, त्यामुळेच तुला राग येत आहे ना? मग मंडळी आता कल्पना ताईला आता लक्षात आलेलं आहे की आपण सायलीशी बोलत नाही. मग आता कल्पना ताई म्हणते, अजिबात नाही, मला ते माय भाऊजींना फोन करायचा आहे ना, मग त्यामुळे मी आलेच मी. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, अगं वर का चाललीस तू, हे घे माझा फोन घे. मग मंडळी आता प्रतापराव पण म्हणतात, कल्पना अगं तुझा फोन खाली आणून देऊ का मी? मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते नको. असं बोलून मंडळी कल्पना ताई आता तिथून निघून गेलेले आहे. मग मंडळी आता अस्मिता आता लगेच आता ओरडून म्हणते, सायली तू आता भांडे घासलेस त्यामुळे काय तुझी सगळी कामं झाली नाही, आता तुम्ही डेटवर पण जाऊन आलात, त्यामुळे आता मला पटकन काहीतरी खायला कर. मग मंडळी आता सायली म्हणते, हो अस्मिता ताई, आता मी पटकन हातपाय धुते आणि मी पटकन काहीतरी खायला करते तुमच्यासाठी. असं बोलून मंडळी सायली आता वर निघून गेली आहे. आणि मग मंडळी प्रतिमा आत्या, अर्जुन, अस्मिता आणि प्रतापराव हे सगळेजण आता इशारे करून हसतात. आणि मग मंडळी आता हा भाग आता इथेच संपवला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.